सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आपल्याकडे कर्ली आणि कालावल या दोन खाडीमधून वाळू उत्खनन केलं जातं. गेल्या वर्षभरामध्ये आपण साधारण दोन कोटी एक्क्याण्णव लाख इतक्या रकमेचे वाळूचे लिलाव करून त्यांना आपण परवानगी दिले होते. कर्लीमध्ये चोवीस परवाने दिले होते आणि कालावलमध्ये एकतीस परवाने दिले होते. असे एकूण पंचावन्न लोकांना परवानगी परवाने आपण दिले गेले होते आणि त्या अनुषंगाने आपण इतक्या रकमेचे वाळू आपण त्यांना काढायला परवानगी दिली किंवा ते पैसे वसूल केले होते. काही ठिकाणी अनधिकृत बांधकाम बांधकामासाठी वाळू वापरली जाते, ती वाळूच्या गाड्या तपासणी आपण करत असतो. वर्षभरामध्ये आपण साधारण वेंगुर्ला तहसीलदारांनी साधारण चौसष्ट गाड्यावरती कारवाई केलेली आहे, सावंतवाडीच्या तहसीलदारांनी कारवाई केली आहे, वालवणच्या तहसीलदारांनी कारवाई केली आहे. मी स्वतःही रात्रीच्या फिरून काही गाड्यावर कारवाई केलेली आहे. त्यामुळे अनधिकृत वाळूवरती जे आपण कारवाई करत नाही असे होत नाही, आपण हो कारवाई करत असतो. आता जी बातमी लागली आहे कोकण सातमध्ये, त्या अनुषंगाने आता मी पाहणी करायला सांगितले आहे आणि त्याच्यावर पण कारवाई केली जाईल जर अवैध असतील तर. पण साधारण नऊ जूनपासून आपले वाळू उत्खनन करणं बंद केलेलं आहे. जर आपल्याला काय लक्षात असं आलं तर आमच्या प्रशासनाने जसं आणाव्या गोष्टी अशा, त्याच्यावर आपण तात्काळ कारवाई केली जाईल. धन्यवाद.
समर्थ न्यूज चॅनेल यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.